नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्ष 5 वर्षापूर्वी काय होता आणि आज काय झालंय, म्हणजे राजकारण अनिश्चित असते, क्रिकेट सारखं असते, तसंच दिसतंय. म्हणजे रावसाहेब दानवे एकेकाळी म्हणायचे की आमचा भाजप म्हणजे वॉशिंग मशीन आहे, कुठलाही नेता येऊ आम्ही त्याला वॉशिंग मशीन आमच्या मशीनमध्ये टाकतो आणि तो स्वच्छ होऊन बाहेर येतो. भाजप ही वॉशिंग मशीन आहे हे रावसाहेब दानवेंचं वक्तव्य त्यावेळेला खूप गाजलं होतं. तसं दुसरं एक वक्तव्य गाजलं होतं, ते होतं हर्षवर्धन पाटलांचं, माजी मंत्री harshvardhan patil. Harshvardhan Patil म्हणाले, म्हणजे हर्षवर्धन पाटलांचाही प्रॉब्लेम होता, ते काँग्रेसमधून इकडे आले भाजपमध्ये. 3 वर्षापूर्वी ते म्हणाले होते की भाजपमध्ये आल्यापासून मला शांत झोप लागते, काही टेन्शन नाही, प्रॉब्लेम नाही, काय नाही, चौकशी नाही, काय नाही, काय नाही, शांत झोप लागते. भाजपमध्ये आल्यापासून शांत झोप लागते हे हर्षवर्धन पाटलांचं वक्तव्य त्या काळी खूप व्हायरल झालं होतं. आता हर्षवर्धन पाटलांचं नाव यासाठी चर्चेत आहे की हर्षवर्धन भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या गोटात, शरद पवारांच्या तंबूत जात आहेत. काल त्यांनी शरद पवारांची त्यांच्या घरी भेट घेतली आणि आज त्यांनी आपण भाजप सोडत असल्याचं जाहीर केलं आहे कार्यकर्त्यांशी बोलताना. म्हणजे 5 वर्षात हर्षवर्धन पाटलांसाठी भाजप हा झोप उडवणारा ठरतोय. गेल्या 10 वर्षात भाजपचं बमबम सुरू होतं, ते आता अवघड काम सुरू आहे. नेते भाजप सोडतायत. निवडणुकीला, विधानसभा निवडणुकीला अजून 1.5 महिना आहे, सुरुवात झाली आहे. आणि म्हणजे एकेकाळी 2014 मध्ये काँग्रेसचे लोंढे हे भाजपमध्ये घुसत होते. आता परिस्थिती उलटी आहे. आता भाजपमध्ये इन्कमिंग थांबलाय, आउटगोईंग सुरू आहे. भाजपचे लोक शरद पवारांकडे धावत आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंकडे जातोय असं गेला आहे असं कोणी फार मोठा त्याचा नेता नाही दिसत नाही आहे. सगळ्यांच्या उड्या शरद पवारांच्या घरात आहेत. म्हणजे काका बाहेर गेला, काकाला सोडून पुतण्या गेला, आता काकाकडे सर्व पक्षातले जे कर्कट आहे, म्हणजे अनवॉन्टेड लोक आहेत, ते भाजपला नको आहेत. भाजप म्हणजे वापरून टाकून देणारा पक्ष अशी प्रतिमा. भाजपच्या उपयोगिता संपली अशा नेत्याला भाजप बाजूला करतो. तर त्या हिशोबाने आता भाजपमध्ये इन्कमिंग थांबला आहे, आउटगोईंग सुरू आहे, ते सर्व शरद पवारांकडे जात आहेत. तर harshvardhan patil हे भाजपमध्ये शांत झोप लागत होती म्हणत होते, आता हे मग झोप उडवण्यासाठी शरद पवारांकडे जात आहेत का? राजकीय समीकरणाची नवीन सूत्र सध्या झाली आहे. इकडे महायुती आहे आणि इकडे महाआघाडी आहे. तर महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, तिकडे आघाडीमध्ये 3 पक्ष, 6 पक्ष आहेत. आणि आता प्रत्येक पक्षाची काही कोटा आहे. आता हे harshvardhan patil जे जात आहेत ते काही फार काहीतरी वेगळं आहे म्हणून पक्ष सोडतायत, भाजप सोडतायत अशाला भाग नाही. त्यांना इंदापूरमधून तिकीट हवं आहे. आता इंदापूरची जागा आहे अजितदादा म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी त्यांच्या कोट्यात आहे. तिथे अजितदादांचा आमदार आहे दत्ता भरणे. तर सिटिंग गेटिंग असं फॉर्म्युला आहे. मग अजितदादा आपली जागा कशी का सोडतील? तिकीट मिळणार नाही हे जेव्हा खात्री झाली harshvardhan पाटलांची, तेव्हापासून त्यांनी भाजप सोडायची तयारी चालवली होती. आणि आज शेवटी जय महाराष्ट्र केला आहे त्यांनी. आता तुतारी घेतली आहे. म्हणजे तुतारी घेणारे काही पहिले नाहीत आणि शेवटचे असणार नाही. आता पुढचे काही दिवस तुतारीचे आहेत. आता तुतारी किती वाजते की मोडून खाण्याची वेळ येते तर ते निकाल सांगेल. परंतु हे पुढारी का भाजप सोडतायत? भाजप देशात सत्तेत आहे, महाराष्ट्रातही आहे, भले महायुतीमध्ये असो. तर असं अचानक काय झालंय की भाजप सोडतात, भाजपला नेत्यांसाठी तो अनवॉन्टेड पक्ष झाला आहे. याला थोडेफार नेतेही जबाबदार आहेत, भाजपही जबाबदार आहे. लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी फेक नॅरेटिव्ह चालवला की बाबा भाजप घटना बदलवायला निघाला म्हणून त्यांना 400 जागा पाहिजेत.
आणि लोकांना ते खरंही वाटलं. त्याचा दणका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसला. इकडे तिकडे जुगाड करून मोदींनी सरकार बनवलं, ते ठीक आहे, पण आता विधानसभेत महाराष्ट्राच्या खास करून मोठा दणका भाजपला बसण्याचे चिन्ह दिसत आहेत. कारण हा फेक नॅरेटिव्ह म्हणजे महाविकास आघाडी निवडून येत आहे हे याची आता म्हणजे महायुतीच्या नेत्यांनी खात्री पटली असं दिसत आहे. कारण युतीचा कोणी नेता किंवा भाजपचा कोणी नेता समोर येऊन आत्मविश्वासाने सांगत नाहीये की बाबा आपली सत्ता येणार आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांपासून तर ते खालच्या नेत्यापर्यंत, जिल्ह्याच्या नेत्यापर्यंत भाजपचा कोणी नेता, भाजपच्या कोण्याही नेत्यामध्ये आत्मविश्वास दिसत नाही आहे, कमी पडतो. 2014 मध्ये ज्या पद्धतीने भाजपचे हे नेते डरकाळ्या फोडायचे, आता तसं तसा भाग आता यांची वाचा आत्मविश्वासच उरलेला नाही यांना की आपण निवडून येऊ शकू. आणि त्यामुळे सर्व जहाजावरचे शिपाई उड्या मारतायत, भाजपचं जहाज बुडायला निघालंय, कारण आत्मविश्वास हरवलाय भाजपचा. तर खुद्द म्हणजे आता अमित शहा काय बोलतायत, म्हणजे केंद्रीय नेता तो महाराष्ट्रात दौऱ्यावरून सांगतो की बाबा पुढच्या निवडणुकीत 2029 मध्ये कमळाचं सरकार येणार. म्हणजे ज्या पद्धतीने वक्तव्य आणि सर्व येत आहेत त्यामुळे म्हणजे मित्र पक्षामध्ये सुद्धा म्हणजे एकनाथ शिंदे सुद्धा डिस्टर्ब आहेत, कारण त्यांना अंदाज आला आहे की आता या निवडणुकीत जर भाजपच्या जास्त जागा आल्या तर आपला उद्धव ठाकरे होणार. एकनाथ शिंदेना लक्षात आलाय. तिकडे अजितदादांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, ते काय उपमुख्यमंत्री व्हायसाठी महायुतीत आलेले नाही, त्यांना मुख्यमंत्रीच व्हायचं पाहिजे. उपमुख्यमंत्री तर ते होतेच तिकडे शरद पवारांकडे महाआघाडीत. त्यामुळे कसंही जुगाड करून एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीवर टिकवायचं आहे आणि यांना मुख्यमंत्रीवर पाहिजे आहे अजितदादांना. पण हे दोन्ही होणं शक्य नाही. यावेळी मुख्यमंत्री भाजपचाच असेल जर सत्ता मिळाली तर. ती सत्ता दूर दिसत आहे, सत्ता दूर दूर जाताना दिसत आहे. तर harshvardhan patil काय फार मोठा नेता नाही, त्याची एक त्या तुमच्या मतदारसंघापुरती ताकद आहे त्यांची. सत्तेची मदत मिळाली मध्यंतरी मंत्री मंत्री होते, त्यामुळे त्यांची एक इमेज आहे.
परंतु ते काही ते भाजपमध्ये आले, भाजप सोडून गेले म्हणून आणि शरद पवारमध्ये आले म्हणून फार काही भूकंप वगैरे झाला होणार काही अशातल्या परिस्थिती नाही. परंतु आत्मविश्वास, आपण जिंकू हा आत्मविश्वासच भाजप गमावून बसली आहे. त्यामुळेच नागपूरसारख्या शहरात भाजपचा किल्ला आहे, तो संघाचा हेडक्वार्टर आहे, तिथं देवेंद्र फडणवीस यांचं यंदा अवघड आहे हो अशी भाषा सारेच करताना दिसत आहेत. निघाले तर देवेंद्र 2-4-5 हजारांनी निघेल असं बोलताना लोक दिसतात. संघवालेच बोलतात की बा निघाला आता ना 2-5 हजारांनी निघेल, पण बाकी यावेळेला अवघड आहे हो. म्हणजे नागपुरात जेव्हा संघवाले, भाजपवाले, कट्टर भाजपवाले हे असं ही भाषा बोलतात, त्याची हवा सर्वत्र पाहायला मिळते. भाजप पुन्हा बहुमताने निवडून येईल याचीच कोणाला खात्री नाही आहे. आणि आता हे सर्व व्हिस्परिंग कॅम्पेन सुरू झाल्यामुळे जे मित्रपक्ष आहेत, एकनाथ शिंदे डिस्टर्ब झाले आहेत. तिकडे अजितदादांचा सुरुवातीलाही भरोसा नव्हता, आताही भरोसा नाही. त्यामुळे एकूणच भाजप सध्या धोक्याची घंटा आहे भाजपसाठी. अजून 1.5 महिना आहे, 1.5 महिन्यात भाजपने काही चुका सुधारल्या नाहीत आणि आत्मविश्वासपूर्वक म्हणजे दाबून प्रचार केला नाही तर हे सर्व भाजपची कंपनी जे सध्या जे सत्तेत आहेत हे सर्व गरीब असतील तर गरीब असतील की भाजप की महाआघाडीवाले त्यांना दुसऱ्या घरी नेतील, ते निकालानंतर कळेल. परंतु एकंदरीतच राजकारण ढवळून निघालं आहे, अनिश्चित झालं आहे. काय होणार भाजपचं? 400 पारवाले आज एकेका जागेला महाग होत चालले आहेत. तुम्हाला काय वाटते? तुमची कॉमेंट सांगा. नमस्कार.